चांदवड हॉटेल निकितासमोर ट्रॅव्हल्स प्रवासी बसच्या अपघातात तीन महिन्यांचे बालक ठार तर एक पुरुष एक महिला गंभीर जखमी. चांदवड नजीक मुंबई आग्रा रोडवर हॉटेल निकितासमोर शनिवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी सव्वा सहा वाजेच्या सुमारास रॉयल हर्ष टूर्सची बस पुढील वाहनास ओव्हरटेक करीत असताना किन्नर साईडने जोरात धडक दिल्याने या बसमधील नेपाळमधील एक महिला व एक पुरुष गंभीर जखमी झाले तर तीन महिन्यांचे बालक ठार झाले. याबाबत चांदवड पोलीस स्टेशनला प्रवासी बस चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रॉयल हर्ष टूर्सची बस क्रमांक ए आर वीस डी एकतीस अडुसष्ट ही मालेगावकडून नाशिककडे जात असताना चांदवड येथील हॉटेल निकिता समोर मुंबई आग्रा रोडवर भरधाव वेगात जात असताना रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून हायगईने चालवत घेऊन जात असताना बसच्या पुढील अज्ञात वाहनाला ओव्हरटेक करताना सदर बसच्या किन्नर बाजूला जोरात धडक देऊन अपघात होऊन अपघातात बसमधील प्रवासी हे पुढील सीटला जोरात आदळून यातील टेक आणि तिरुवा राहणार पचलझरणा जिल्हा कालीकोट देश नेपाळ यांच्या कमरेस गंभीर मार लागला तर महिला प्रवासी विष्णुकुमारी नेपाळ चाळीस हिच्या उजव्या खांद्याजवळील हाडाच्या दुखापतीस टेक एने तिरवा याचा मुलगा प्रतीक टेक तिरवा तीन महिने राहणार पाचलझरणा जिल्हा कालीकोट देश नेपाळ हा मरण पावला आहे. याबाबत चांदवड पोलिसांनी बस चालक गुलाब नशीर मोहम्मद राहणार बडेरा जिल्हा पिछोरी जिल्हा शिवपुरी मध्य प्रदेश यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार स्वप्नील जाधव करीत आहेत. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra Newsला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.